हॅलो नमस्कार मंडळी, मी इंदुबाई माझ्या चॅनलमध्ये तुमचा खूप खूप मनापासून स्वागत करते आणि याच्या व्हिडिओला सुरुवात करते. हे बघा, सकाळ मस्त असा आजचा रविवारचा बेत आपला इडली सांबार आप्पे डोसा केला आहे. छान असं सकाळ सकाळचं वातावरण आहे आजचं फ्रेश. बघा आमची तनिष्का पण बसल्या खायला, मस्त मजेत खातीये. हे आमचं कसं आता ते भांडे खालीवर खालीवर केले, परत ते हे होतं ना, लाईट फिटिंग होती. लाईट फिटिंग करताना रॅक बरोबर बसविलेलं नव्हतं, मग ते काढून रॅकवरती अडकवलं. कसं खाली रॅक होतं ना, खाली रॅक असल्यानंतर तनिष्का जाऊन सारखं सारखं त्याचे भांडे पाडायचे, चमचे वाट्या असं पाडायचे करायची. मग कसं गच बसलेलं नव्हतं, ती कुठं तिच्या अंगावर पडते डोक्यावर पडते असं भीती वाटत होती. मग त्याच्यामुळं आता काढून ड्रिल मशीननं मस्तपैकी असं त्याला बसवलं वरती भिंतीवरती. मग ते झालं आपलं खाणंपिणं झालं. मग त्याच्यानंतर चला तर म्हटलं आपण उपवासाचं बनवावं फराळीचं, शाबू चकल्या ही मिक्स करून बटाट्याचे बनवायचं म्हणून ते बनवायला गेले आज. छान असं सुंदर असं आजचा बेत आहे आमचा. भात पण आहे, सांबार इडली कसं मिक्स केलं तर ना इडली मऊ होते म्हणून त्याच्यामुळं थोडंसं ते रात्रीचा भात होता, इडलीमध्ये ते भात टाकून मिक्स केलं आहे. मग छान असं खायला पण मऊ लुसलुशीत लागते ते. तसं घट्ट इडली काय होत नाही का नाही, आता तसं पण घट्ट होणार नाही का नाही. आता कसं गरमीचे दिवस चालू झाले तर गरमीचे दिवस चालू झाल्यामुळे पीठ फुगते, पीठ फुगल्यानं मग त्याचा काय वादच नाही घट्ट होण्याची. पीठ फुगलं तर इडली आपोआप मऊ होती, लुसलुशीत. आणि आमची बच्चा पार्टी बघा कसं मस्तपैकी खेळते, खाल्ले ते खाऊन मस्त खुबीन खाऊन उड्या मारते टणाटण हॉलमध्ये. आणि कसं आता त्यांना सुट्ट्या पण येते, सुट्ट्याचं जरा उड्या मारा वाटते, नाचाव खेळाव बागडाव वाटते त्यांना. लहान आहे तर त्यांच्या खेळाच्या वयात अभ्यास देते, एवढं भरपूर भरपूर अभ्यास देते त्यांना. त्यांना काही खेळायला वेळ भेटत नाही, काही नाही. मग त्या अभ्यासानं येंगून गेले ती लेकरं, त्यांच्या काय अन्न अंगी लागत नाही, काही नाही खाल्लेलं. थोडंसं चला म्हटलं खाऊ द्या म्हणून ते खेळते, ते खेळ करणं खाणं थोडंसं चाललं आजच्या दिवशी. मग हे बघा का परत काढलं दुपारच्या टायमाला, काढून असे मोकळे झाले चांगले. ही आमची उडीद पण वाळू घातलेली आहे. कसं उडीदाची थोडीशी डाळ करावं म्हणलं, जर डाळ चांगली झाली उडदाची तर पापडाला पण येते. हे बघा हरभऱ्याची डाळ केली होती, मग थोडीशी ती पण उन्हाला घातली केली. मग सगळं उन्हाला घालून वाळवून करून ठेवलं ना व्यवस्थित चांगलं राहत असते. मग त्याला काय जाळ्या आळ्या किड्या लागायची भीती नसते, काय घाबरण्याचं कारण नसते. मग त्याच्यातच संध्याकाळी त्याला आमच्या अथर्वचा डान्स होता, स्कूलमध्ये गॅदरिंग होता, त्याच्या गॅदरिंगमध्ये भाग घेतला होता. त्याची वय किती लहान आहे, वय लहान आहे पण त्याच्या वयाच्या मानानं मस्त असं त्यांना डान्स केले, गॅदरिंग केले चांगलं. कुठं थांबतंय की नाही वाटत होतं स्टेजवरती. त्याने वेगवेगळ्या मिक्स गाणे होते, मिक्स गाण्यामध्ये ते घेतलं आहे. कसं गुलाबी साडी आणि लाली लाल ती एक होतं. परत ते काय की मराठमोळा, थोडीशी साधी भोळी, बायको पाहिजे नखरेवाली, असं हे गाण्यावर असे कसे वेगवेगळ्या वेगवेगळ्या गाण्यावरती चांगलं डान्सच भारी केले. म्हटलं अगदी नंबर एकच डान्स केले त्यानं. त्याच्या टीचरला सुद्धा वाटत होतं, त्याच्या मॅडमला, हे अथर्व रडतोय का करतोय, थांबतोय का नाही. आणि कसं त्याच्या अंगात जीव नाही, थोडं बी जर धक्का दिला ना पडतंय. मस्त बघा तो कसं अंग हलवते, कसं डान्स करते. आणि त्याचे ते जे वेगवेगळे गाणे होते, तुम्हाला मी तसं काय ते दाखवू शकत नाही, कसं ते वेगवेगळे गाणे असल्यामुळं मग ते कॉपीराईट येतं, हे येतं, तसं बोलतात ना, त्याच्यामुळं तुम्हाला मी त्याचं काय ओरिजिनल दाखवत नाही. मग मी असा त्याचा डान्स तुम्ही बघू शकता, त्यानं कसं अंग हलवतंय, हात हलवतंय. मी असं तुम्हाला सांगते तोंडानं, त्याच्यामुळं मग ते काय करण्यात आलं नाही, दाखविण्यात आलं नाही. तुम्ही समजू शकता हे कशानं गोष्टी कशा असतात. यूट्यूबला ते दाखवायला परमिशन बी नाही असं म्हणतात ते, त्याच्यामुळे मी काय ते दाखवत नाही, हे बोलते. आणि लई चांगलं केलं, डान्स केलं. त्यांच्याकडच होते ते कपडे, त्यांचे होते ते मागितले वाटतं, भाड्यानं मागितले होते कपडे. हे बघा तो का ते कसं करते, कोणचं काय होत तसलं काय मला येत पण नाही ते हिंदी वेगवेगळे गाणे इथं, हिंदी गाणे काय, मराठी गाणे काय, हे सगळ्या गाण्यांमध्ये अगदी परफेक्ट बसला होता, नाचत होता, गाणे म्हणत होता छान सुंदर असं. हे बघा आता हे ड्रेस वेगळाच, हे गाणं वेगळाच होते. मग काय की ह्याला काय म्हणते ते बाबा, चला इश्क लढाई एक होतं वाटतंय, परत सात समंदर पार, असे हे गाणे होते. हे काय मला काय काय तर म्हणतात रे. हे परत सासों की जरूरत केली, हे एक गाणं होतं. परत लिख के जो खत तुझे, वो तेरी याद आई, असे हे गाणे होते. हे गाणे नाव हे तुम्ही बघू शकताय. हे त्याचे एक एक स्टेप, स्टेप बाय स्टेप ते जसं त्याची मॅडम म्हणा किंवा त्याचे सर शिकवेल त्यांना, ते सगळं सगळं जशाला तसं लक्षात ठेवून करतोय आमचा अथर्व. अथर्व मला मला सारखं सारखं कसं आम्ही लाडानं प्रेमानं घरामध्ये ते गोलू म्हणतो, तेच माझ्या तोंडात येतं आहे. हे बघा समोर टाय जे घातलेला आहे ना, ब्लॅक टायवाला, ते आमचा अथर्व आहे. आणि छान मस्त असं डान्स अगदी नंबर एक केला आहे त्यानं. तुम्ही बघू शकता त्याची वय बी बघा आणि त्याची शरीर, त्याची बॉडी बघा, त्यानं कसं आहे तेवढं आहे तरी पण त्यांना बघा ते कसं कसं जसं जसं त्यांनी करतील तसं तसं सगळं सगळं केलं, अगदी नंबर एक केलं आहे त्याला. करतंय का नाही आम्हाला विश्वासच नव्हता, त्याची गॅरंटीच नव्हती, तसं ते चांगलं केलं आहे. आता इतकं आता तर कसं इंग्लिश स्कूल म्हणजे आता ते काय सिनियर KG, junior KG म्हणतात ना, त्याला आहे त्यानं पहिला वर्ष आता घातले, पण लय भारी केले डान्स असं केलं आहे. मग त्याच्यामुळं ना त्याला काय हे करण्याचं हेच येत नाही. त्याला काय म्हणायचं, काय बोलायचं, काय नाही, त्याला कळतसुद्धा नाही घरातलं. त्याला कसं एक काढायचं की दोन काढायचं त्याला समजतसुद्धा नव्हतं. पण आता जसं शाळेत चालला ना तसं त्याला सगळ्या गोष्टी थोडं थोडं हळूहळू हळू शिकत चाललं आहे, बोलत चाललं आहे, म्हणत चाललं आहे सगळं. आता त्याचं जे पण शाळेत अभ्यास दिलेला असते ना, त्यानं घरात कुणालासुद्धा म्हणत नाही. अभ्यास दिलेला आहे का रे वर्गात म्हणलं का ना, मग आल्या आल्या आपला आपण वही पेन्सिल काढते. परत सगळं त्याच्या त्याच्या मनात जे काही त्यानं दिलेलं आहे, शाळेतले मॅडम लोक दिलेलं असतं ते स्वतः स्वतः अभ्यास करते. अभ्यास करून मग खेळायला मोकळीक होते त्याला. इतका तर हुशार झाला अथर्व, लहान असून पण लहानचं त्याला मोठ्यासारखा अनुभव आले, सगळं करू लागले त्यानं, लई छान करते. हे बघा किती बेस्ट आहे आमचा अथर्व. हां, <laughs> तेरा इंतजार है, आजा मेरी बुलबुल, हे बी गाणं आहे वाटते. त्या छान हे पण गाणं करलेले काय छान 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 मस्त मस्त केलं. मला तर काय एवढं आनंद झाला होता का नाही काय विचारू नका आमच्या अथर्वाच्या बाबतीत. चला तर मग आमचा अथर्वाचा डॅन्स बिन्स तुम्हाला कसं वाटला का आणि आमचा अथर्व कसा दिसतोय का आणि आजचा माझा हे ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल सबस्क्राईब करा, जुने असेल तर लाईक कमेंट करा. मग असेच तुमच्यासाठी चांगले नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाईन मी. कसं माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी आता बरेचसे दिवस व्हिडिओ केले नव्हते, काही नाही. कसं जर करायचं म्हणलं तर तब्येतीलाच हे होत नव्हतं, अडचण होत होती ती, तब्येत साथ देत नव्हती, त्याच्यामुळं काय केलं नाही काय नाही मी व्हिडिओ. आता ह्याच्या पुढं व्हिडिओ टाकत जाईन ना, जरा बघत चला. आणि नव्या कसं जुन्या यूट्यूबरला बी तुम्ही सहकार्य केलं तर त्यांना बी जरा बरं वाटतंय, चांगलं वाटतं. मोठ्या यूट्यूबरला भरभरून प्रेम देता आणि त्यांना लाईक शेअर कमेंट करता, तसंच जरा छोट्या यूट्यूबरला गरिबाला केलं ना त्यांना पण सपोर्ट भेटते, साथ भेटते, मग छान वाटतंय, त्यांना बी उत्साह येते. हे बघा, चला तर मग आता इथंच व्हिडिओ संपते. बाय.